माता की धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं असे केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड साहेब, गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे साहेब, शहराध्यक्ष शिरीष बोराळकर, जलमंगल फाउंडेशन अध्यक्षा मंगला आसावार, अमृताताई पालोदकर, शालिनीताई बुंदे, उज्ज्वलाताई दहिफळे, जालेंदरजी शेंडगे, हर्षवर्धनजी कराड, पूजाताई सोनवणे, गीताताई आचार्य, छायाताई खाजेकर, रुपालीताई वाहुळे, विजया भोसले, नगरसेवक संजय चौधरी, अरुण गुदगे, लेखराज सिंग, दीपकजी ढाकणे, सुनील उपाध्याय, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज बचत गटाविषयी भागवत कराड साहेब असतील, बोराळकर असतील, सावेसाहेब असतील, केनेकर साहेब असतील, यांनी सविस्तर, हर्षवर्धन कराड असतील, यांनी सविस्तर या बचत गटाविषयी मार्गदर्शन केलेले. कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, म्हणून जास्त वेळ मी घेणार नाही. फक्त मी विनंती करण्यासाठी आलो की 13 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबावं आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून द्यावं आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान बनावं, याच्यासाठी मी आपल्याला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून द्यावं, ही विनंती मी आपल्याला करतो. आपल्याला कल्पना आहे, महिला बचत गटासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी महिलांसाठी अनेक स्कीम आणल्या, अनेक योजना आणल्या. आपल्याला मनीषाताईंना सांगितलं की काँग्रेसच्या राजवटीत मोजक्या बचत गट होती आणि आज हजारो बचत गट झाले. आणि विशेष म्हणजे भागवत कराड साहेबाला आपण धन्यवाद दिले पाहिजे की शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी केंद्रातून 350 कोटी रुपये हे बचत गटासाठी त्यांनी आता मंजूर केलेले. मला वाटतं देशात कराड साहेब, इतका निधी आणण्याचं काम हे आपण स्वतः केलेले, कारण आपण स्वतः अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री असल्यामुळं अनेक निधी आणण्याचं काम हे आपण केलेले. त्या माध्यमातून श्री G20च्या माध्यमातून महिला म्हणजे नरेंद्र मोदीच्या साहेबाच्या अध्यक्षतेखाली आपल्या संभाजीनगरची निवड झाली आणि G20 महिला सक्षमीकरणासाठी आपली ही टीम आली. 3 दिवस महिला सक्षमीकरणाचं तुम्हाला सांगतो की 3 दिवस आपल्याला मार्गदर्शन करण्यात आलं. त्यामध्ये आम्ही स्वतः उपस्थित होतो की इथल्या महिला कशा सक्षमीकरण होतील याच्यासाठी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आणि मला एक सांगायचं की एक चांगलं काम नरेंद्र मोदी साहेबांमुळं झालेलं आहे. दुसरी गोष्ट, राज्य सरकारने सुद्धा महिलासाठी अनेक योजना आणल्या. लेक लाडकी असन, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो STमध्ये सवलत असन, आणि आता याच्यासाठी शिक्षणासाठी भागवत कराड साहेब मुलींचं मोफत शिक्षण, ग्रॅज्युएशन होईपर्यंत मुलींना मोफत शिक्षणाची योजना ह्या राज्य सरकारने एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असेल, यांनी ही योजना आणलेली आहे. महिलासाठी जे जे काही काम करता येईल ते काम करण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात ST सांगितली, ST पेक्षा आता भागवत कराड साहेब नरेंद्र मोदी साहेबांना 2029 मध्ये महिलांना विधानसभेत आणि लोकसभेत 33% आरक्षण ठेवलं. सगळ्या महिला म्हणतात की लोकसभेत विधानसभेत आम्हाला आरक्षण पाहिजे. 29 मध्ये पुरुषाची स्टेजवरची संख्या आणि महिलांची संख्या ही सारखी राहणार आहे. कारण आता कोणता मतदारसंघ काय होईल हे सांगता येत नाही. म्हणून महिलांना सुद्धा राजकारणात आणून राजकारणात त्यांना सुद्धा मान सन्मान मिळाला पाहिजे. हे काम जर कोणी केलं असेल देशात तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. गटाविषयी सगळेच बोलले. अनेक योजना आपल्याला सरकारनं देण्याचं काम केलं. मला एक सांगायचं की महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा महिलांचा जर प्रश्न कोणता असेल शहरात तर तो जो गाजतोय नेहमी तो पिण्याच्या पाण्याचा. जो तो म्हणतो की पाणी देईल, पण ही योजना आणि 10-10 दिवसाला जे पाणी शहराला मिळतं तर याला कारणीभूत कोण आहे हे सगळ्याला माहीत झालेलं आहे. त्यांनी 20 वर्ष खासदार म्हणून इथं प्रतिनिधित्व केलं, समांतराची वाट लावली. ही समांतराची वाट जर लागली नसती 800 कोटीची योजना आज 3000 कोटीपर्यंत चालली. याला दोषी कोण आहे?
आज ज्यांनी वाट लावली ते सांगतात की आम्ही तुम्हाला पाणी देतो, मला एवढे 5 वर्ष निवडून द्या. म्हणजे पहिले 20 वर्ष खाल्ले ना अजून 5 वर्ष खाय तू. म्हणजे पहिले 20 वर्ष आपण काही केलं नाही आणि आणखीन 5 वर्ष मला निवडून द्या. पण तुम्हाला आम्ही महिलांना हमी देतो, सगळ्यात जास्त त्रास जर पाण्याचा कोणाला होत असेल तर तो महिलाला होतो. श्रीजी 10 दिवसाला पाणी येतं, रात्रभर जागी राहावं लागतं. ज्या दिवशी पाणी यायचं दिवसभर वाट पाहावं लागती. आणि मनीषाताई, तुम्ही जर पाणी यायचं त्या दिवशी बचत गटाची जर बैठक लावली तर कोणी येत नाही तुमच्या का तर आज पाणी येणार आहे. म्हणून मला सांगायचं की तुम्हाला एक मी शब्द देतो, आम्ही सगळे तुमच्या आशीर्वादानं खासदार झाल्याच्या नंतर पहिलं जर आम्ही काम कोणतं करू तर 24 तास या शहराला पाणी कसं मिळेल याच्यासाठी काम करू. बाकीचे त्या कामं करूच आम्ही. ज्या ज्या महिलासाठी योजना आणता येतील ते दिल्लीतून भागवत कराड अतुलजी सावे साहेबाकडे सुद्धा महिलांचं खातं आहे, त्यांना ओबीसी खातं आहे ना साहेब. तुमच्याकडे सुद्धा चांगल्या चांगल्या योजना आहे, तुम्ही सुद्धा हॉस्टेल बांधले महिलांसाठी. तर शेवटी महिलांसाठी आहे. माझा शब्द काय आहे, महिलांसाठी. वर्कर असू या, शेवटी आपण महिला.